Bigg boss मराठीचं पहिलं पर्व गाजवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री usha nadkarni यांना आपण सर्वच जण ओळखतो. सिंहासन, माहेरची साडीसारखे चित्रपट असोत किंवा पवित्र रिश्तासारखी हिंदी मालिका, खास्ट सासू आई अशा अनेक भूमिका वठवणाऱ्या usha nadkarni यांच्याबद्दल आज आम्ही तुम्हाला एक खास गोष्ट सांगणार आहोत. पवित्र रिश्ताच्या सेटवर मानव म्हणजे सुशांत सिंग राजपूत यानं उषा यांना आईसारखंच मानलं होतं. usha nadkarni यांनी देखील सुशांत याच्या जाण्यानंतर माझा मुलगा माझ्यासोबतच आहे असं म्हटलं होतं. usha nadkarni यांच्या खऱ्या आयुष्याबद्दल म्हणायचं झालं तर त्यांना देखील एक मुलगा आहे. abhijteet nadkarni असं त्याचं नाव आहे. अभिजीत सोशल मीडियावर फारसा ॲक्टिव्ह नसतो. त्याचे खूप कमी फोटो आपल्याला सोशल मीडियावर पाहायला मिळतात. सोबतच usha nadkarni या फारसं त्याच्याबद्दल बोलताना दिसत नाहीत. पण आई आणि मुलाचं नातं खूपच घट्ट आहे. अभिजीत कायम आईच्या पाठीशी सावलीप्रमाणे उभा राहिलाय. अत्यंत कठीण काळात त्यानं आपल्या आईला साथ दिली आहे. त्याचं राहणीमान अत्यंत साधं आहे. किचन कलाकारसारख्या शोमध्ये तो आपल्याला दिसला होता. तसंच bigg boss मराठीच्या पहिल्या सीझनमध्ये usha nadkarni घरात असताना त्याने काही न्यूज चॅनलना इंटरव्ह्यू दिले होते. त्यावेळी तो चर्चेत आला होता. usha nadkarni यांना आपण आऊ म्हणून ओळखतो. खरं तर त्यांचा मुलगा अभिजीत हाच त्यांना सर्वप्रथम आऊ असं म्हणायचा आणि तेव्हापासूनच संपूर्ण इंडस्ट्री त्यांना आऊ म्हणून ओळखायला लागली. usha nadkarni यांना दोनदा हिंदी बिग बॉसची ऑफर आली होती, पण त्यांनी ती रिजेक्ट केली आणि त्यांनी मराठी बिग बॉसला निवडलं. आपल्या आईनं bigg boss करावा अशी अभिजीतची अजिबात इच्छा नव्हती, पण तरी देखील usha nadkarni यांनी मराठी bigg boss केलं. अभिजीतबद्दल सांगायचं झालं तर तो उच्च शिक्षित आहे आणि सध्या नोकरी करतो. सध्या मराठी bigg boss season 5 मध्ये निकीने अक्षरशः उच्छाद आणलाय. मोठ्या कलाकारांशी बोलताना तिला अजिबातच भान राहत नाही. अशा वेळी तिथं आऊ असायला हव्या होत्या का असं तुम्हाला वाटतं का, हे कमेंटमध्ये सांगा. सोबतच आजवर अनेक मराठी चित्रपट आणि मालिका गाजवलेल्या या अभिनेत्रीची कोणती भूमिका तुमची सर्वात आवडती भूमिका आहे हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.